संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. यामध्ये ठिकठिकाणी राजकीय वातावरण आहे ते तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र या सातारा जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांनी आपली मांड भक्कम केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर देशाचे राष्ट्रीय नेते शरद पवार हे शनिवारी कोरेगाव या ठिकाणी जे शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ येणार आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये कोरेगाव या ठिकाणी जोरदार तयारी केलेली आहे. शरद पवारांच्या स्वागतासाठी कोरेगाव नगरी आता सज्ज झालेली आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यातील कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ शनिवारी देशाचे राष्ट्रीय नेते आहेत शरद पवार आणि कोरोना काळातील उल्लेखनीय कामगिरी करणारे निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत कोरेगाव या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी कोरेगाव या ठिकाणी जोरदार तयारी सुरू आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यातील 8 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, त्याचबरोबर महायुतीचे उमेदवार असतील, त्यांनी दिवस रात्र आपल्या मतदारसंघामध्ये भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. अशातच सातारा जिल्ह्यातील असा एक मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले आहे, तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे कोरेगाव. कारणही तसंच आहे. माजी मंत्री शशिकांत शिंदे आणि महायुतीकडून महेश शिंदे यांच्या चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. एकीकडे शरद पवारांचे जवळचे सहकारी म्हणून शशिकांत शिंदे यांची ओळख आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी म्हणून महेश शिंदे यांची ओळख आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळणार आहे. शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे या दोघांनीही पायाला भिंगरी लावून मतदारसंघ पिंजून काढत आहे. एकीकडे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशी लढत पाहायला मिळणार आहे. एकूणच कोरेगाव विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरणार आहे. माजी मंत्री राहिलेले शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे यांच्यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. नुकत्याच गेल्या काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांचा थोडक्याच मताने पराभव झाला. खरं जर पाहिलं तर शशिकांत शिंदे हे शरद पवार यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. मात्र शनिवारी शरद पवार आहेत ते सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ कोरेगाव या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. या सभेमध्ये शरद पवार काय बोलणार आहेत, कुणावरती तोफ धरणार आहे, हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी महेश क्षीरसागर, कोरेगाव, सातारा.